हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ आणि स्वामी प्रगट दिनाच्या माझ्या यूट्यूब परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा आणि स्वामी महाराज माझ्या प्रत्येक ताईची इच्छा पूर्ण करो, कारण माझ्या खूप साऱ्या ताईच्या एवढ्या कमेंट आल्या की मी करणार आहे ताई, मी करणार आहे ताई. तर ताईनं आवर्जून तो उपाय करा आणि खरोखर अनुभव घेऊन बघा. तर चला मग आजच्या व्हिडिओकडे वळूया. आजचा व्हिडिओ आपला असा आहे, स्वामी सेवा करताना तुम्हाला हे संकेत मिळाले तर समजून जा की स्वामी महाराज आपल्या सोबतच आहे. आजचा व्हिडिओ पण खूप छान आहे. तर माझ्या यूट्यूब परिवाराला एवढीच विनंती करेल की व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवंतांची पूजापाठ सेवा करण्याला फार महत्त्व दिले गेले आहे. तर मग जर आपण मनापासून शुद्ध अंतःकरणाने किंवा श्रद्धेने देवांची पूजा जर का केली तर खरोखर दे देव स्वामी महाराज आपल्यावरती प्रसन्न होतात. तर आपण आज देवपूजेबद्दल ज्या काही खूप अशा महत्त्वाच्या गोष्टीबद्दलच स्वामी महाराज आपल्यावरती प्रसन्न होतात, तर आपण आज देवपूजेबद्दल ज्या काही खूप अशा महत्त्वाच्या गोष्टीबद्दलच माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये ब बघायची आहे, जाणून घ्यायची आहे. तर खरंच आपले स्वामी आपल्या सोबतच आहे. देवपूजा करताना आपल्याला एखाद्या वेळेस असे संकेत सुद्धा मिळतात, पण आपण त्या संकेताकडे फारसं लक्ष देत नाही किंवा दुर्लक्ष करतो. खरं तर आपण ती संकेत मानत सुद्धा देखील नाही किंवा आपल्या लक्षात देखील येत नाही की हे संकेत आपल्याला साक्षात देवाने किंवा आपल्या स्वामी माऊलींनी दिलेले आहेत. खरं तर या संकेताचा अर्थ असा असतो की देव आपल्यावरती प्रसन्न आहे, देवांनी आपली पूजा स्वीकारली आहे. तर पहिली गोष्ट, जेव्हा आपण देवपूजा करताना धूप किंवा अगरबत्ती लावतो तेव्हा त्याच अगरबत्तीचा धूर जेव्हा आपल्या सर्व घरामध्ये पसरला जातो आणि आपल्या आपल्या आपल्यालाच अचानकपणे प्रसन्न वाटू लागते, तेव्हा तर समजून जायचं की स्वामी आपल्या घरामध्ये खरोखर वास करत आहे. लवकरच आपले नसीब चमकणार आहे, कारण ही सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला आपल्याला जाणवते आणि आपल्याला आपल्या घरातील वातावरण अगदी प्रसन्न वाटू लागते.
आता दुसरी गोष्ट म्हणजे गरीब व्यक्ती आणि छोटी मुलं बऱ्याच वेळा आपल्या दाराशी येते. एखादी गरीब व्यक्ती किंवा छोटं लहान मुले समजा येत असतात आपल्या दारावरती, तर काहीतरी मागायला येतात. तर त्यावेळेस जर तुमची देवपूजा झाल्यानंतर आपल्या दारात जर असं कोणी काही मागायला आले असतील तर समजून जायचं की आपल्या दारात साक्षात देव व स्वामी आपली परीक्षा घेण्यासाठी आले आहेत. तर त्या दारात आलेल्या व्यक्तीला कधीच खाली हाताने पाठवू नका. आपल्या घरातील काही ना काहीतरी त्यांना आवश्यक द्या किंवा त्यांना जेवू सुद्धा घालू शकता, कारण अन्नासारखे दुसरे कुठलेच पुण्य नाही. आता तिसरी गोष्ट म्हणजे आपण पूजा करताना देवाला प्रार्थना करणे आणि प्रार्थना करत असताना आपण लावलेल्या दिव्यांचा प्रकाश जर का तेजस्वी झाला आणि दिव्यांची वात जर का अचानकच वाढली तर समजून जायचं आहे की साक्षात साक्षात आपल्यासमोर स्वामी आहेत. आपण जी कोणती भक्ती सेवा भक्ती सेवा केली किंवा प्रार्थना केली ती स्वामींपर्यंत पोहोचली आहे आणि ती स्वामींनी सुद्धा स्वीकारली आहे. भगवंताने स्वामींनी दिलेला संकेतच आहे. अशा वेळी पण स्वामी समोर असताना तुमच्या मनात ज्या कोणत्या इच्छा असतील किंवा काही अडचणी तुम्हाला असतील त्या देवासमोर बसून सांगाव्या. आपल्या सगळ्या अडचणी दूर होऊन सर्व इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होतात. चौथी गोष्ट, आता आपल्याला शुभचिन्ह दिसत असतात. तर शुभचिन्ह आता आपण बऱ्याचदा पाहिलं असेल की लावलेली अगरबत्ती किंवा धूप यांच्या धुरामध्ये सुद्धा वेगवेगळे आकार आपल्याला दिसत असतात. तर आपण देवपूजा करत असताना जर का झोप किंवा अगरबत्तीच्या धुरामध्ये ओम किंवा स्वस्तिकचं चिन्ह किंवा अगदी कोणतंही शुभचिन्ह जर दिसत असेल तर समजून घ्यायचं की देव आपल्यावर खूप प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्या सर्व प्रकारच्या अडीअडचणी दूर होऊन सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहे. तर आता पाचवी गोष्ट अशी पण आहे की पाहुणे येणे. आता अचानकपणे आपल्या घरी एखाद्या वेळेस पाहुणे येतात ना, तर त्याबद्दलचा संकेत. आता तर स्वामी भक्तांनी आपल्या हिंदू धर्मामध्ये पाहुण्यांना सुद्धा देव मानलं जातं. तुम्ही पूजा करता वेळेस जर अचानकपणे कोणी पाहुणे आले तर समजा की साक्षात देव स्वामी आपल्या घरामध्ये प्रगट झाले. पाहुणे हे कोण कोणत्याही रूपामध्ये येऊ शकतात. त्यामुळे पूजा करताना कधी कोणी जर पाहुणे आले तर अजिबात रागावू नका. त्यांचा आदर सत्कार करा आणि आपल्याला होईल तशी त्यांची सेवा करायची आहे. अशाने देव आपल्यावर प्रसन्न राहतात आणि आपल्याला आशीर्वाद देखील देतात.
पाहुणे येणे हा खूप मोठा महत्त्वाचा संकेत मानला जात असतो. त्यामुळे देव प्रसन्न होतात आणि घरी माता लक्ष्मीचा अखंड सदैव वास राहतो. तर घरी आलेल्या पाहुण्यांचा कधी चुकूनही अपमान करत जाऊ नका. त्यांचं मन दुःखी किंवा नाराज होईल अशी कोणत्याच प्रकारची चूक किंवा गोष्ट आपल्याला करायची नाही. आता शेवटची गोष्ट अशी आहे, फुलांचा संकेत. आपण देवपूजा करताना देवांना फुले वाहतो, तर देवपूजा करताना वाहलेलं फूल जर आपल्यासमोर पडलं तर समजा की देव आपल्या पूजनाने खूप प्रसन्न झाले आहेत आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिला आहे. फुलांच्या स्वरूपात आशीर्वाद देऊन स्वामी आपल्यावरती प्रसन्न आहेत हे हेच ते आपल्याला दाखवून देतात. आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी दूर निघून जा जातील आणि चांगले दिवस सुद्धा यायला सुरुवात होते. असा हा स्वामी महाराजांचा किंवा देवांचा संकेत आपल्याला देव देत असतात. तर माझ्या ताई दादांनो, असं स-, असा संकेत देवपूजा करताना जर यापैकी कुठलाही संकेत मिळाला तर समजून घ्या की तुमच्यासोबत साक्षात आपले स्वामी महाराज आहेत आणि तुमच्या जीवनातील सर्व प्रकारची संकटे, विघ्ने दूर होणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. आणि बऱ्याच मला अशा कमेंट आल्या की ताई जो व्हिडिओ छोटा करा छोटा करा, परंतु विषय जो असतो त्या विषयानुसार किंवा त्या माहितीनुसार बोलावं लागत असतं. का तुमचंही मला मान्य आहे ताईंनो, कारण आपलं चॅनल हे शॉर्ट व्हिडिओचं नाही, लॉंग व्हिडिओचं आहे. तर आपल्या ज्या व्हिडिओची लेंथ आहे तर ती व्हिडिओ ना आपल्या विषयानुसारच ठेवावी लागत असते. आता काही काही व्हिडिओ आपले मोठेही झाले, माफ करा, परंतु आता व्हिडिओ माझ्या माहितीनुसारच मला व्हिडिओ बनवावे लागले आणि आता यानंतरचे थोडे छोटे बनवण्याचा मीही प्रयत्न करेन, कारण मलाही बोलायला खूप म्हणजे हे लागतं ना. आता खूप गरमी आहे, आम्ही तर गरमीत बनवत आहे, मला थोडी हौस आहे, परंतु यूट्यूबच्या नियमानुसार आपल्याला वागावं लागतं. मलाही माहीत आहे की आजकालच्या जमान्यामध्ये कोणाला एवढा वेळ नाही. मी काय करणार, कारण की शेवटी जे यूट्यूबचे नियम असतात किंवा रूल असतात ते आम्हाला पण फॉलो करावे लागतात, कारण आपलं चॅनल हे लॉंग व्हिडिओचं आहे. तर प्लीज ताईंनो रागाला येऊ नका आणि खरोखर ज्या माझ्या ताईंनी माझ्या एवढ्या खूप साऱ्या ताईंनी एवढ्या कमेंट केल्या की ताई मी करेन, ताई मी करेन ही सेवा, ताई मी ही सेवा करेन, तर खरोखर ताईंनो खरोखर सेवा करा. खरोखर माझं आयुष्य या सेवेमुळे आणि देवभक्तीमुळे एवढं बदललेलं आहे. मी तुम्हाला एखाद्या फेस कॅमच्या व्हिडिओमध्ये सुद्धा माझे दुःखाचे क्षण किंवा सुखाचे क्षण तुमच्यासोबत अगदी पाच ते दहा दहा मिनिटाचे व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत नक्की शेअर करेन मी, की मी काय काय केलं, कशी कशी सेवा केली, मी ती तुम्हाला जरूर सांगेल, जेणेकरून माझ्यासारखी जर कोणी अडचणीत असेल त्यांना त्यांचा फायदा होईल की कशामुळे आपलं म्हणजे आपले जे कर्म असतात ते बदलत असतात, थोडा वेळ लागतो. तर कृपया कमेंट जरा व्यवस्थित करत जा ताईंनो. आणि काही ताईंनी जरा अशा पण कमेंट केल्या की बडबड करते, तर बडबड क कोणी करत नसतं. माहिती सांगणं माझं काम आहे आणि ते मला सांगावीच लागणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. चुकून जर एखादा शब्द वेडावाकडा गेला असेल तर ताईंनो सॉरी, आणि खरोखर सेवा करा. स्वामी महाराज तुमच्या इच्छा नक्की पूर्ण पूर्ण करतील आणि करो ही स्वामींचरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.